नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, करिअर मेकिंग गायडन्स यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आजचा जो विषय आहे तो म्हणजे दोन हजार तेवीसची जी काही बीएमएस चे राहिलेले सीट्स आहेत महाराष्ट्र राज्यामधील किंवा कर्नाटक राज्यामधील किंवा मध्य प्रदेश, हे सर्व सीट्स खरंच या वर्षी दोन हजार चोवीस साठी दोन हजार तेवीसच्या काउन्सिलिंग प्रोसेस पुन्हा सुरू होणार का, या संदर्भात खूप सारे प्रश्न येत आहेत. याचा संदर्भातला एकदम डिटेल उहापोह करण्यासाठी मी तुमच्यासमोर आलोय. वास्तविक बऱ्याच वेळा खूप सारे दिवसभरातून फोन येत आहेत की आमचं ऍडमिशन राहिलेलं आहे आणि स्पॉट राऊंड होईल का. बऱ्याच वेळा या सर्व प्रोसेसमध्ये first round, second round, mop up round, stray vacancy round one two, नंतरचा जे काही स्पॉट राऊंड वगैरे सगळे होत असताना सर्व काही विद्यार्थ्यांना मेरिटचा अंदाज येत असताना सुद्धा काही विद्यार्थ्यांनी ऍडमिशन घेतलं नाही किंवा त्यांना काही अडचणी आल्या, त्यामुळे सर्व विद्यार्थ्यांचे खूप सारे फोन येतात आणि त्याचबरोबर कॉलेजच्या मॅनेजमेंटचे सुद्धा आमच्याकडे फोन येत आहेत आणि त्याच्यासाठी सर्वांगीण उत्तर देण्यासाठी मी तुमच्यासमोर आलोय. वास्तविक सर्वच राज्यातील असोसिएशन, कॉलेज असोसिएशन असेल, स्टुडंट फोरम असेल, या सर्वांनी कोर्टमध्ये खंडपीठामध्ये पिटिशन दाखल केलेलं आहे. बऱ्याच वेळा उदाहरणार्थ गुजरातमध्ये असेल किंबहुना कर्नाटकमध्ये त्याच्या संदर्भात पॉझिटिव्ह रिझल्ट आलेला आहे. महाराष्ट्रातला सुद्धा त्या संदर्भात सकारात्मक दृष्टिकोनातून बघितलं गेलेलं आहे. कोर्ट विद्यार्थ्याच्या बाजूनच देत असतं निर्णय. मग ह्या सर्व प्रक्रिया सीईटी सेल असेल किंवा कर्नाटकमधली केई असेल किंबहुना एनसीआयएसएम म्हणून जी सेंट्रल लेवलवरती काम करणारी सिस्टम आहे यांच्याकडे सर्वाधिकार दिलेले असतात. हे सर्वाधिकार देणाऱ्या सिस्टमने सेंट्रल लेवलवरून आपल्याला त्या त्या राज्या लेवलला प्रोसेस करण्यासाठी परवानगी दिली तरच ही प्रोसेस सुरू होत असते. कोर्टचा डिसिजन अशा स्वरूपात आलाय की त्वरित चालू करावी अशा प्रकारचं कोर्टचा डिसिजन नाही, कारण का कोर्ट अशा प्रकारची संकल्पना कोणत्याही एका अथॉरिटीला देऊ शकत नाही. त्यामध्ये जे काही रूल्स आहेत त्या रूल्स ठरवण्याचे अधिकार हे त्या त्या ऍडमिशन अथॉरिटीकडे असतो. त्यामुळं एनसीआयएसएम न सेंट्रल लेवलवरती आपल्याला प्रत्येक राज्याच्या ऍडमिशन अथॉरिटीला जर ऍडमिशन करण्याचे राऊंड चालू करण्याची प्रोसेस ऑनलाईन पद्धतीनं करण्यासाठीची जी प्रक्रिया आहे ती करण्याची परवानगी दिली तरच आपल्याला दोन हजार तेवीसचं ऍडमिशन बीएमएसचं होणार आहे, हे लक्षात घ्या. हे सर्वांसाठी फार महत्वाचा टॉपिक आहे, कारण खूप सारे विचारणा केली जाते आणि बऱ्याच विद्यार्थ्यांना आता दोन ते तीन महिन्यावरती परीक्षा आले, आता दोन हजार चोवीस साठी प्रिपरेशनसाठी गेल्या सात महिन्यापासून अभ्यासापासून ते वंचित आहेत, म्हणजे अभ्यासापासून दूर आहेत. त्यामुळे आता पुन्हा परीक्षा देण्यासाठीचा त्यांच्याकडे पुरेसा वेळ नाही. त्यामुळे त्यांच्या पालक आणि विद्यार्थ्यांमध्ये चिंतेचं वातावरण घरामध्ये निर्माण झालेलं आहे. परंतु या संदर्भामध्ये आम्ही खूप साऱ्या गोष्टीचा पाठपुरावा केला, कोर्टच्या डिसिजनचा, पत्रकारांच्या सिस्टममधून, किंबहुना जी काय अथॉरिटी सिस्टमच्या लेवलवरती आपल्या काउन्सिलर्स ग्रुपमधून, कॉलेजच्या संस्थापक असोसिएशन, कॉलेज प्रायव्हेट कॉलेज असोसिएशनच्या सिस्टममधून ज्यावेळेस इन्फॉर्मेशन काढण्यासाठी सकारात्मक दृष्टिकोनातून ज्यावेळेस पाहायला जातो त्यावेळेस सगळीकडून विद्यार्थी, पालक, कॉलेज, कॉलेज असोसिएशन, त्याचं जे काही मॅनेजमेंट असेल किंवा काउन्सिलर्स असतील किंवा सर्व समाज संपूर्ण याच्या संदर्भामध्ये पॉझिटिव्ह असताना सुद्धा मात्र ऍक्च्युअली प्रोसेस सुरू होत नाही. आता मी तुम्हाला सर्वात डेडलाईन सांगतो की जवळजवळ प्रोसेस सुरू होईल असं ज्यावेळेस पाठीमागे आपण सांगत आलो होतो त्यावेळेस थोडी मुदत होती, एक महिना, दीड महिना, दोन महिने. आज जवळपास दोन महिने आणि आठ दिवस पूर्ण झाले, म्हणजे दरम्यान अडुसष्ट दिवस किंवा सत्तर दिवसापर्यंत प्रोसेस संपून गेलेली आहे. पण तरी सुद्धा ही जी ऍडमिशन अथॉरिटी आहे ती सुरू करू शकते. कोर्टचा सुद्धा सध्या काही प्रॉब्लेम नाही, परंतु सुरू होईपर्यंत ती सुरू झाली असं समजायचं काही कारण नाही. ज्या ज्या विद्यार्थ्यांना सुरू होईल त्या त्या विद्यार्थ्यांना शंभर टक्के आमची करिअर मेकिंग गायडन्स टीम व्हिडिओच्या माध्यमातून, फोनच्या माध्यमातून तुमचे सर्व फॉर्म भरून ऍडमिशन करून देण्याचा शंभर टक्के लेखाजोखा आम्ही तुम्हाला प्रत्येक विद्यार्थ्यांना देऊच, याच्याबद्दल काही शंका नाही. परंतु जोपर्यंत ही ऍडमिशन अथॉरिटी आपल्याला प्रोसेस करण्यास परवानगी देत नाही तोपर्यंत आपण विद्यार्थ्यांना कसल्याही प्रकारचं अश्युरन्स देऊ शकत नाही. त्यामुळे आपल्याकडे जे एन्क्वायरी करणारे सर्व विद्यार्थी आहेत अशा सर्व विद्यार्थी पालकांना एक माझी विनंती आहे की आता खूप कमी वेळ राहिला आहे, तुम्ही सर्वांनी विद्यार्थी अभ्यासाला पुन्हा लागा, मॉक टेस्टच्या माध्यमातून अभ्यास करायला लागा, त्या टेस्ट द्या, परत प्रॅक्टिस करा, कुणाकडे ट्युशन लावण्याची गरज नाही, हा स्टडी पूर्ण करा. तुम्हाला कितीही मार्क येऊ द्या, आपण कर्नाटक, एम पी, महाराष्ट्रामध्ये बीएमएसची प्रोसेस कंप्लीट करण्याचा प्रयत्न करू. कर्नाटकमध्ये, महाराष्ट्रामध्ये आणि मध्य प्रदेशमध्ये इकडे तुम्हाला ओपन डोमिसाईल स्टेट काउन्सिलिंग प्रोसेसमधून आपल्याला ऍडमिशन होऊ शकतंय. कमी मार्क्स पडले तर थोडीशी फीज दहा बारा लाखाच्या आसपास भरावी लागेल, ते पण भरून देऊन आपण ऍडमिशन करून देऊ. आणि दोन हजार तेवीस मध्ये जर समजा तुम्हाला प्रोसेस सुरूच झाली तर तुमचं कुणाचंही नुकसान होणार नाही. मी तुम्हाला हंड्रेड पर्सेंट ऍडमिशन करून देण्याचा अश्युरन्स देतो, कारण विद्यार्थी, पालक, त्याचबरोबर कॉलेजमधले सीट्सचा सुद्धा आपल्याकडे जे काही सीट मॅट्रिक्स आहे ते सर्व सीट मॅट्रिक्स आपल्या समोर अवेलेबल आहे. कॉलेज पण ऍडमिशन देण्यास तयार आहेत, परंतु जोपर्यंत जे काही ॲडमिशन अथॉरिटी त्यांची नोटिफिकेशन निघत नाही तोपर्यंत ॲडमिशन प्रोसेस सुरू होईल असं म्हणणं शंभर टक्के चूक आहे. त्यामुळं सर्व माझ्या विद्यार्थी तमाम आणि पालकांना तुमच्या आयुष्याचं नुकसान करू नये. आयुष्याचा महत्वाचा टप्पा आहे, या टप्प्यावरती तुम्ही दोन हजार चोवीसची नीटची तयारी करा. जर ॲडमिशन सुरू झालंच तर अभ्यास वायफळ जातच नसतो बाबांनो. अभ्यास हा तुमच्या आयुष्यभरामध्ये प्रत्येक टप्प्यावरती तुम्हाला उपयोगाला पडणारी गोष्ट आहे. त्यामुळे तुम्ही अभ्यास करू नये आणि विद्यार्थ्यांनी नाही अभ्यास करायचा तर कुणी करायचा? विद्या ग्रहण करणारी जी विद्यार्थ्याची क्षमता आहे ती वाढतच असते. त्यामुळे तुम्ही सुट्टीपासून बाहेर पडा, परत अभ्यासाला लागा. ॲडमिशन दोन हजार चोवीसच्या नीट काउन्सिलिंग प्रोसेसच्या वेळेस तुम्हाला आम्ही आणखी मार्गदर्शन करू. ज्यांना पाहिजे असेल दोन हजार चोवीस मध्ये आपल्याला ॲडमिशन प्रोसेस करण्यासाठी आपले पेड ग्रुप सुद्धा चालू झाले. परंतु जर समजा तुम्हाला दोन हजार तेवीसच्या प्रोसेसचे ॲडमिशन मध्ये जर तशा प्रकारची संकल्पना आली तर मात्र युट्यूबच्या माध्यमातून, फोनच्या माध्यमातून किंवा प्रत्यक्ष भेटीच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला हंड्रेड पर्सेंट त्याच्याबद्दलचा सर्व लेखाजोखा सांगू आणि तेही ऑथेंटिक आणि अथोराइज्ड आणि जेन्युइन माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न या व्हिडिओच्या किंवा ह्या आमच्या चॅनलच्या माध्यमातून आपल्याला करणार आहोत. म्हणून आपला हा जो चॅनल आहे तो सबस्क्राईब करून ठेवा, त्याचबरोबर बेल आयकॉन सुद्धा दाबा. एवढंच या निमित्ताने. जय हिंद, जय महाराष्ट्र.